नमस्कार, मी विलास मालकर, तन्वी कृषी सेवा केंद्र, सुलतानपूर. आज आपण आपल्या दुकानामध्ये ॲम्बिको कंपनीचं लिफवेट नावाचं जे स्टिकर आहे त्याची आज आपण इथं एक छोटीशी ट्रायल घेणार आहे. तर आपण बघूया, हे आमचे मित्र एकनाथ उबाळे, त्याच्यानंतर कंपनीचे औरंगाबाद जिल्ह्याचे प्रतिनिधी सुजित पांचाळ सर आणि आमचे शेतकरी बंधू बबन गिरे हे वडोदचे.
सुजित पांचाळ.
आता इथं आम्ही एक छोटीशी ट्रायल घेतोय आणि ही ट्रायल जे आमचे मित्र आहेत शेतकरी एकनाथ हे स्वतः घेणार आहेत. तर आता आपण ते कंटिन्यू करू. आता मला एकदा पाणी टाकू. बस बस बस. आणि आता एकनाथच भाऊ फक्त हे जे पेन आहे तर पेनाच्या साहाय्याने फक्त त्याची नीब बुडवून ती या पाण्यामध्ये बुडवणार आहे आणि त्याच्यातून आपण याची टेस्ट घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे पूर्ण पसरलं आहे आणि हे जे स्टिकर आहे याचा खूप चांगला असा प्रभाव आहे, हे याच्यातून आपल्याला दाखवायचं होतं. तर हे आपण आपल्या डोळ्याने पाहू शकतोय आणि ही जी सगळी प्रक्रिया आपण कॅमेऱ्यासमोर केली आहे. तर या अशा प्रकारचे ज्या टेस्ट आहे या टेस्ट करूनच शेतकऱ्यांनीही माल घेतला पाहिजे आणि दुकानदारांनी विकला पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळावा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.